नमस्कार. अ, जलस्वराज्य ग्रामपंचायत जालगावचा सरपंच म्हणून आणि अक्षय प्रतिष्ठानच्या वतीनं मी तुम्हाला सगळ्यांना आज एक नवीन विषयाची, नवीन मोठ्या होणाऱ्या जालगाव महोत्सवाची माहिती देण्यासाठी अ, हे सांगतो आहे की आपण यावर्षी सव्वीस सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजे परवापासून जालगाव महोत्सव दोन हजार चोवीस याचं आयोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये जालगावमधले सगळी लोकं वेगवेगळ्या प्रकारे ह्या कार्यक्रमामध्ये, या महोत्सवामध्ये सामील होतील असं आपण त्याच्यासाठी नियोजन केलं आहे. हे होत असताना आपण साधारण कार्यक्रम काय काय करतो आहे ह्याची एक माहिती तुम्हाला देतो. त्याच्यामध्ये असणार आहे की सव्वीस जानेवारीला संध्याकाळी साडेसहा वाजता कार्यक्रमाचं साधारण उद्घाटन होईल, मान्यवरांचे सत्कार होतील. सात वाजता स्वरबरसात इव्हेंट्स प्रस्तुत गाणी मनातली गाणी ओठातली अशी संगीत रजनी आपण आयोजित केली आहे. त्याच्यासाठी गायक आहेत नचिकेत देसाई, स्वरसंग्राम जो कार्यक्रम होता त्याचा विजेता आणि गौरव महाराष्ट्राचा ह्याचा फायनलिस्ट आहे तो. त्याच्यानंतर गायिका आहे केतकी भावे जोशी, ज्या सारेगमप फायनलिस्ट आहेत आणि त्यांच्याबरोबर त्यांचा अतिशय सुसज्ज असा वाद्यवृंद असणार आहे. त्याच्यानंतर सव्वीस तारखेचा कार्यक्रम ह्या दिवशी संपेल. त्याच्यानंतर सत्तावीस जानेवारीला संध्याकाळी साडेसहा वाजता पुन्हा आनंद पिल्ले दिग्दर्शित नाट्यछटा आहे वारी नावाची, म्हणजे आपल्या ज जी काय आपली भारतीय संस्कृती आहे त्याच्यामध्ये वारीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर त्या वारीवर एक वारीचं सगळं दृश्य सांगणारी, वारीची सगळी संकल्पना कशी असते, कशी चालते हे सांगणारं एक वारी नावाचं नाटक आयोजन आपण हे केलं आहे. आनंद पिल्लेंनी ते दिग्दर्शित केलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये सुद्धा जालगावमधले जास्तीत जास्त कलाकार असणार आहेत आणि अजून एखाद दुसरा किंवा बाहेरचे कलाकारसुद्धा त्याच्यामध्ये असणार आहेत. त्याच्यानंतर आपण एक पूर्ण गेले काही दिवस श्रमसंस्कार स्पर्धा घेतो आहे. त्याच्यामध्ये काय आहे की लहान मुलांना श्रमांची किंवा चांगल्या सवयी लागाव्यात ह्याच्यासाठी आपण एक स्पर्धा घेतली आहे. तर त्याचं बक्षीस समारंभ आणि आता इतर अन्य जे काय बक्षीस समारंभ असतील ते तेव्हा होतील. संध्याकाळी साडेसात वाजता महिलांसाठी एक विशेष आकर्षण म्हणजे आपण होम मिनिस्टर आयोजित केलं आहे आणि अभिजित गोडबोले आहेत ते होम मिनिस्टरचं पूर्णपणे त्यावेळेला आयोजन करतील आणि क त्या प्रकारे ते स्पर्धा घेतील. त्याच्यामध्ये विशेष बक्षीस जे आहे ते मानाची पैठणी आणि अन्य अनेक आकर्षक बक्षिसं त्याच्यामध्ये असणार आहेत. हे सगळं करत असताना गावामधले बचत गटांना पण आपण एक चांगल्या प्रकारे एकत्र एक कार्यक्रम करतो आहे. तर सव्वीस तारखेला सकाळी दहा वाजल्यापासून ते सव्वीस तारखेला रात्री कार्यक्रम संपेपर्यंत, तसंच सत्तावीसला सकाळी दहा वाजल्यापासून रात्री कार्यक्रम संपेपर्यंत असं आपण बचत गटांना तिथे स्टॉल्स दिलेले आहेत. त्याच्यामध्ये वेगवेगळे म्हणजे त्यांच्या कलाकुसर असतील प्लस खाद्य संस्कृती म्हणजे खाद्य म्हणजे फूड स्टॉल्स पण तिथे आहेत. त्याही स्टॉल्सचा तुम्ही सगळ्यांनी किंवा आपण सगळ्यांनी मिळून तिथे भेट देऊया आणि जालगाव महोत्सव आपण एक यशस्वी करण्यासाठी प्रत्येकाने त्याच्यामध्ये सहभाग घेऊया.
आता ह्याच्यामध्ये हा जालगाव महोत्सव करताना ग्रामपंचायत जालगावमधून आम्ही सगळे सदस्य असतील, सरपंच, उपसरपंच म्हणून आम्ही सगळे कर्मचारी, अक्षय प्रतिष्ठान जे माझं आहे त्याच्यामधले सगळे आम्ही सहकारी, प्लस गावातल्या प्रत्येकाचा वेगवेगळ्या प्रकारे सहभाग ह्याच्यामध्ये अपेक्षित आहे आणि तो आत्ता लोकं देतात देतही आहेत. त्याच्यामुळे ह्या सगळ्यांनी मिळून आपण जालगाव महोत्सव हा यशस्वी करूया. आणि एक नवीन जालगावमध्ये आजपर्यंत असं कधी झालेलं नव्हतं, तर दरवर्षी आपण हा जालगाव महोत्सव करणार आहोत. तर यावर्षी आपण ह्याची सुरुवात करतोय. तर एखाद्या नवीन गोष्टी, चांगल्या गोष्टीची सुरुवात करताना थोड्याफार ज्या काही गोष्टी आपल्याला ॲडजस्ट कराव्या लागतील त्या आपण सगळ्यांनी मिळून करूया, सगळ्यांनी सहकार्य करूया आणि जालगाव महोत्सव यशस्वी करूया. धन्यवाद.